माजलगाव शहरातील Muktai urban cooperative credit society limited Majalgaon या संस्थेकडून ठेवी परत देण्यास टाळाटाळ. माजलगाव शहरातील Muktai urban cooperative credit society limited या बँकेने जास्त व्याज देण्याचं आमिष दाखवून फसवणूक केली असल्याची तक्रार रामदास पराड राहणार मंजरात यांनी पोलीस अधीक्षक साहेबांना केली. रामदास पराड यांनी मोलमजुरी करून 6 महिन्यापूर्वी जास्त व्याजाच्या आमिषात 3 लाख व 4,20,000 रुपयांच्या अशा 2 FD Muktai अर्बनमध्ये केल्या होत्या. त्यांची आर्थिक परिस्थिती खालावल्याने व घरात पैसा अभावाने तणाव निर्माण झाल्याने रामदास यांनी पैसे काढण्यासाठी मुक्ताई अर्बनमध्ये 2 महिन्यापासून विनंती केली. मुक्ताई अर्बन कित्येक वेळा चकरा मारल्या, संचालकांना संपर्क केला, पण त्यांचे पैसे काही परत मिळाले नाहीत. पैशाच्या अभावी रामदास पराड यांच्या मोठ्या भावाने आत्महत्या करण्याचा देखील प्रयत्न केला होता. हे सर्व पाहता रामदास पराड यांनी पैसे परत मिळण्याकरिता पोलीस अधीक्षक साहेबांकडे तक्रार केली आहे. माजलगावमधील सर्व ठेवीदारांचे पैसे मल्टीस्टेट व अर्बनमध्ये आपल्या ठेवी सुरक्षित आहेत का, असा प्रश्न ठेवीदारांमध्ये निर्माण झाला. महावार्ता लाईव्ह मुख्य संपादक सय्यद अलीम रफिक, माजलगाव, बीड.
माझं नाव रामदास मारुतीराव पराड, राहणार मंजरथ, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. माझे मुक्ताई अर्बनमध्ये 2 बॉन्ड आहेत, तर पैसे काढण्यासाठी टाळाटाळ करायला लागलेत. 2-2.5 महिने झाले मला पैसे देणे गेलेत. 20 तारीख देतो, 3 भावाचे पैसे आमच्या तिघ जणांचं बॉन्ड केलेलं आम्ही. टाळाटाळ करायला पैशाला अडीच अडीच तीन अडीच 2-2.5 महिने झाले पैशाला. 1 तारखेला देतो, 5 तारखेला देतो, 20 तारखेला देतो, जा तुमचे पैसे कुठं चालले, पळून चाललेत का, देणार नाहीत का, बँक का पळून चालले का, असे बनले म्हणले. आम्हाला 2-2.5 महिने लागलेत. हे आम्हाला आता पर्याय नाही, आम्हाला म्हणजे घरी भांडणं व्हायला लागलेत आमचे, फाशी घ्यायची वेळ आली आमची. नंतर आम्हाला सांगायले मराठवाडा बँक जशी बंद लागली, बंद झाली तशी बँक आपली बंद होईन, केस टाकल्यावर ज्ञानराधासारखं होईन, तुमचे पैसे बुडतील, पुन्हा पुन्हा कोणाला मागता तुम्ही, असं म्हणून आम्हाला फसवणुकीचं करायलेत आणि भेडवायलेत जास्त करून. तर आम्ही सारखं साहेबाला सांगायलो आमचे पैसे द्या, आमचे बेजार जवळ भांडणं होईलेत, पण सारखं आम्हाला भेडवायलेत की बँक बंद झाल्या तुमचे पैसे भेटणार नाहीत, तुमचे तुमच्या परीनं बघा. नंतर मग वरतून पैसे देतो, द्यायना गेलोत का, कुठं पळून चालवत का, तुमची देऊ ना, कुठं तुमची हे झाली का, आम 6 महिन्याचा बॉन्ड म्हणून वर्षाचं त्याच्या नोंद केली, तुमची द्यायना गेलोत का पैसे, देतो तर जा तुम्ही आता जा, आता उशीर झाला तुम्हाला. एकूण 2 ठेवी इथं माझ्या 3 भावाचे पैसे आहेत, पण दोघं जणांच्या नावावर, एक जणाच्या नावावर केले, माझ्या नावावर 2 भाऊ आहेत मला अजून. तर त्या पैशामध्ये आम्ही एक 3 लाख रुपयाचा बॉन्ड केलेला आहे आणि एक 4,20,000चा बॉन्ड केलेला आहे. तारखे द्यायला लागलेत, बाकीचं काय तारखे तारखा देतो ना तुमचे पैसे, देतो ना पैसे, कुठं चालवतो आम्ही. आणि गुन्हा फिना दाखल करायचं म्हणल्यावर ते म्हणते तुमचे पैसे बुडले जाते, मग मराठवाडासारखं होईन, ज्ञानराधासारखं होईन, बंद पडून आमचे कर्ज वसुली वाटप केली भरपूर, ते झालं नाही, झाल्यावर देऊ बघू तुमचं, असं टाळाटाळ करले.
आम्हाला पुन्हा सांगतात, आम्ही तुमचे पैसे घेऊन का आम्ही घरात ठेवलेत का, कुठं कशात गुंतलेत का, आम्ही कर्ज वाटप केलं आहे, गाड्या घेतल्यात का, असं सांगून आम्हाला दररोजच्या रोज वापस लावते. तर आम्ही रोज चक्कर मारून कदरून गेलो. आणि त्यांचं म्हणणं असं येईल की तुमचे पैसे घरात ठेवले तुमचे देणार नाहीत का, तुमचे पैसे घेऊन आम्ही लोकांना वाटप केलेत, ते वाटप केलेले पैसे वापस आल्यानंतर तुमचे बघू, जसे जसे कर्ज वसूल होईल तसं तुम्हाला देऊ, असे त्यांचे दरवेळेस सांगणं चालू आहे. मुक्ताई मोटर्समध्ये मॉलमध्ये गेल्यानंतर गाड्या ऐकल्यानंतर कुठं आमचा पैसे आल्यानंतर गाड्या घोड्या घेतल्यात ते ना ते ऐकल्यानंतर देऊ म्हणते, तुमचं बघू म्हणते, असं जे रोजच्या रोज चालूच आहे. आम्हाला वापस लावतात, पैसे काय देण्या गेले. हट्ट जर पैशाचा जर हट्ट केला साहेबाकडं तर साहेब म्हणते तुमच्यावर गुन्हे दाखल करू आम्ही, जर तुम्ही जर जास्त आम्हाला बेजार केलं तर, परेशान केलं तर आम्ही तुमच्यावर पुन्हा कारवाई करण्याची भाषा करायला. शिवा सक्राती ते म्हणते तुम्ही जर पैशाला जर जास्त बेजार करता तर तुमच्यावर गुन्हे दाखल करू आम्ही, ते तुमच्यावर पोलीस स्टेशनवर कारवाई करू म्हणते, तर तुमचे पैसे मिळून जातील, पण तुम्ही आम्हाला त्रास द्यायला सारखं सारखं बेजार करायला तर आमची मानसिक हानी, मानसिक त्रास द्यायला आम्हाला करून फोन लावू लावू सारखं. बँकेत आम्ही 2.5 महिन्यापासून सारखं चक्रा मारतो, बेजार झालो आम्ही. मुक्ताई अर्बन, मुक्ताई अर्बन आपल्या मोंढ्याच्या साईडला पाठीमागं वेळ आली आमच्यावर. आता सध्या काय करावं? आता जर आम्हाला पैसे जर नाही मिळाले, समजा आता सोमवार तारीख दिली आम्हाला, तर आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार करणार आहेत. नाही तर पुन्हा पैसे जर नाही दिले आमचे तर आम्ही घरातले सगळे व्यक्ती आणून इथं आत्मदहनाचा इशारा करणार आहेत. अंगावर पेट्रोल ओतून घेऊन आत्महत्या करणार आहेत आम्ही. पर्यायच नाही आम्हाला आता. नाही कोणाच्या दबावावर नाही बोलत आम्ही, काय नाही. आमची पैशाची परिस्थिती अशी झालेली की आम्हाला पैशाची गरज आहे आणि भांडणाचं मूळ होईल आहे, बेजारी चालू आहे आमच्यावाली. आम्हाला कोणी दबाव करत नाही, काय नाही, काय नाही. आमच्या स्वखुशीनं आम्ही बँकेमध्ये. येऊ.